सकाळी लवकर उठायचं असेल तर पूर्वी घड्याळाचा गजर लावायचे. सध्या घड्याळाची जागा मागे पडली आहे आणि त्याची जागा मोबाईलने घेतली आहे. पूर्वी लोकांना झोपेतून उठवण्यासाठी माणसं नेमलेली असायची. खोटं वाटतंय ना? पण खरंच माणसं लोकांना झोपेतून उठवायची आणि त्यासाठी त्यांना पैसेही मिळायचे. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. जर तुम्हाला आठवत असेल तर पूर्वी किंवा आत्ताही सकाळी लवकर उठायचं असेल तर आई आपल्याला अगदी वेळेत उठवते आणि जर तुम्ही उठला नाहीत तर मात्र तुमची काही खैर नाही. आता कदाचित ती जागा मोबाईलच्या अलार्म्सने घेतली असेल, पण गजराच्या घड्याळाचा शोध लागण्यापूर्वी आणि ब्रिटिश आयरिश कामगार सकाळी लवकर जागावी यासाठी विसल ब्लोअर याचा उपयोग करत असत. या विसल ब्लोअरला आपल्याकडे जागल्या असं म्हणतात. दररोज सकाळी एक व्यक्ती तुम्ही उठेपर्यंत तुमच्या दारावर टकटक करेल, तर तुम्हाला कोण दार वाजवतंय यासाठी सकाळी लवकर उठावंच लागेल. अगदी तसंच लंडनमधील एका शहरात लवकर उठण्यासाठी लोकांना मानवी अलार्म म्हणजेच विसल ब्लोअर ठेवले होते. हे मानवी अलार्म त्या व्यक्तीच्या घरासमोर उभे राहून मोठमोठ्याने काठीचा किंवा शिट्ट्यांचा आवाज करायचे. मग ती व्यक्ती उठायची. जोपर्यंत ती व्यक्ती दरवाजा किंवा खिडकी उघडत नाही तोपर्यंत जागे करणारे व्यक्तींचे शिट्टी वाजवणे किंवा काठी आपटणे चालूच असायचे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या लोकांना कसं कळायचं की कोणत्या व्यक्तीला किती वाजता उठवायचंय. लोक आदल्या दिवशी रात्री आपल्या दारावर पाटी लावत आणि त्यावर किती वाजता उठायचं आहे याची वेळ लिहित असत. जेव्हा हे मानवी अलार्म एखाद्या घराजवळ येतात तेव्हा त्या वेळेची नोंद घेतात आणि पाटीप्रमाणे हे मानवी अलार्म लोकांना उठवत असत. अनेक मोठमोठ्या शहरात लोकांचा हा व्यवसाय होता. कधी कधी तर सकाळच्या वेळेत गस्त घालणारे पोलीसही त्यांना मदत करायचे. आपल्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर यावं, हजर राहावं म्हणून एखादी कंपनी स्वतःहून आपल्या कर्मचाऱ्यांना सकाळी लवकर जाग करण्यासाठी असे अनेक मानवी अलार्म नेमायचे. लंडनसारख्या शहरात तर एकोणीसशे पन्नास पर्यंत हा व्यवसाय सुरू होता. आता यांच्यात काही शूटर्स पण होते. हे शूटर्स वाटाणा फेकून व्यक्तीला उठवायचे. त्यांना पी शूटर्स असं म्हणतात. एकोणीसशे तीसच्या दरम्यान लंडन शहरात अशीच एक पी शूटर होती. तिचं नाव एन स्मिथ. ती रोज पहाटे तीन वाजता उठून इतरांना उठवायची, ज्यात अगदी सामान्य खांब कामगारापासून ते शहराच्या महापौरापर्यंत सगळ्यांना जागं करण्याचं काम ती करत असे. एका स्थानिक पत्रकाराने वाटाणा फेकून मारणाऱ्या एनचा फोटो वर्तमानपत्रात प्रसिद्ध केला. एनला दर आठवड्याला सहा पेन्स इतके मानधन प्रत्येकाकडून मिळायचे. बऱ्याच वेळा या विसल ब्लोअरच्या इतरांना पण त्रास व्हायचा. अशा वेळी काही लोक त्यांच्यावर चिडायचे तर काही हसून प्रतिसाद द्यायचे. भारतात सुद्धा बलुतेदारी पद्धत होती तेव्हा अशीच काही लोक रात्रभर गावातून गस्ता घालायचे. भारतात सुद्धा अशीच बलुतेदारी पद्धत होती तेव्हा अशीच काही लोक रात्रभर गावातून गस्ता घालत. गावावर कोणतं संकट आलं तर हेच विसल ब्लोअर संपूर्ण गाव जागं करायचे. भारतात मात्र त्यांच्या या कामगिरीच्या बदल्यात वर्षातून एकदा धनाच्या रूपात मोबदला दिला जायचा.
आज मोबाईलमध्ये लोक अलार्म लावतात किंवा सकाळी सकाळी मधुर संगीताचा अलार्म बऱ्याच लोकांना जागा करतो. पण एकेकाळी लोकांना उठवणं यासाठी मानवी अलार्मचा वापर केला जात असायचा. मानवी अलारामचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.